नमस्कार मित्रांनो टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण आपल्याचे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एस टी प्रवाशासाठी चांगली बातमी ही सेवा पुन्हा सुरू होणार का काय असणार चला तर जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो राज्य परिवहन महामंडळाच्या ताप्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर दोनशे हिरकनी बस गाड्या दाखल होत आहेत दापोडी येथील कार्यशाळेत त्यांचे काम सुरू झाले होते त्यापैकी एक बस पूर्ण होऊन तिची आर टी मध्ये नोंदणी झाली होती यामध्ये त्रेचाळी आसने प्रवासी क्षमता असून प्रवाशांच्या सोयीसाठी पुशबॅगची ही सोय केली आहे तथापि कोणत्या विभागाला किती गाड्या मिळतील हे अद्याप ठरलेले नाही राज्य परिवहन महामंडळाच्या ताप्यात पूर्वी चारशे हिरकणी बस होत्या मात्र काही बच्चे आर्यू मान संपले त्यानंतर एस टी महामंडळाने नव्या हिरकणी बस घेणाऱ्या निर्णय घेतला हिरकणी पूर्ण क्षमतेने दाखल झाल्यास रातराणीची सेवा देखील पूर्ण क्षमतेने सुरू होईल मित्रांनो राज्य परिवहन महामंडळाने प्रवासी वाहतुकीत पहिल्यांदा एकोणीसशे ब्याऐंशी साली हिरकणी बसचा वापर केला होता प्रवाशांना ही बस आवडली त्याला चांगला प्रतिसाद मिळाला त्यामुळे सोबत हिरकणीची संख्या वाढू लागली काही महत्त्वाच्या मार्गावर रात्रीच्या प्रवासासाठी या गाड्या रात्राने म्हणून धावण्यास सुरुवात झाली खाजगी प्रवासी बस वाहतूकदारांनी निर्माण केलेल्या स्पर्धेमुळे एस टी महामंडळाने वाहतुंकुली शिवनेरी शिवशाही आसा नानी शयनयान अश्वमेत मिंडी यशवंती सेवेत आणल्या त्यानंतर पहिली इलेक्ट्रिक शिवाई ही बस दोन हजार बावीसमध्ये मध्ये दाखल झाली दरम्यानच्या काळात हिरकणी बसची संख्या कमी करण्यात आली पण हल्ली एस टी महामंडळाने बस संख्या वाढवण्याचे प्रयत्न सुरू केले आहे सध्या एस टी महामंडळात बस गाड्यांची संख्या कमी झाली आहे सुमारे सहा हजार गाड्यांची संख्या घटल्याने त्यांचा परिणाम प्रवासी सेवेवर होत आहे त्यामुळे एस टी महामंडळाने बसची संख्या वाढवण्याचे प्रयत्न सुरू केले आहे यात हिरकणी सी एन जीवर वर धावणाऱ्या बस ई बस देखीलचा समावेश आहे येत्या काही दिवसात बसच्या संख्येत वाढ होईल हिरकणीच्या एका बचची निर्मिती होऊन त्यांची आर टी ओमध्ये नोंदणी झाली आहे ज्याप्रमाणे हिरकणी बस तयार होतील त्या प्रमाणात विविध विभागांना त्या दिल्या जाणार आहे नव्या बसमध्ये काही बदल केले आहेत त्यांचा प्रवाशांना निश्चितच फायदा होईल मित्रांनो ही बातमी आपल्याला शिवाजी जगताप सरव्यवस्थापक वाहतूक राज्य परिवहन महामंडळ मुंबई यांनी दिलेली आहे मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा धन्यवाद